परिमंडळ पाच मधील कोंढवा पोलीस ठाणे अंतर्गत खुनाच्या गुन्हयातील आरोपीस जन्मठेपची शिक्षा. यातील आरोपी सूरज सुनील फाडके व मयत अमोल खडके हे दोघे इनोफ्लेक्स लॅमिनेटर्स प्रायव्हेट लिमिटेड, कोंढवा बुद्रुक, पुणे या कंपनीमध्ये नोकरी करत होते. सदर घटना दिनांक सव्वीस दहा दोन हजार एकवीस रोजी सकाळी साडेपाच वाजताच्या सुमारास सर्वे नंबर सव्वीस, कोंढवा बुद्रुक, पुणे येथील इनोफ्लेक्स लॅमिनेटर्स प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीच्या पहिल्या मजल्यावर यातील मयत अमोल खडके हा झोपेत असताना घडली आहे. यातील मयत अमोल खडके हा सदर कंपनीमध्ये झोपलेला असताना आरोपी सूरज सुनील फाडके याने जुन्या भांडणाच्या कारणावरून मशीनच्या जड लोखंडी रॉडसारख्या पाटने अमोल खडके याच्या डोक्यामध्ये वार करून त्यास जीवे ठार मारले. सबब कोंढवा पोलीस ठाणे, पुणे शहर येथे गुन्हा क्रमांक नऊशे त्रेसष्ट दोन हजार एकवीस कलम तीनशे दोन प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर गुन्ह्याचा तपास श्री संदीप मदाडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक, सध्या नेमणूक वाहतूक शाखा, पुणे शहर यांनी केला व यातील आरोपी विरुद्ध महान्यायालयामध्ये मुदतीत दोषारोपपत्र सादर केला. सदर केसाचा सेक्शन केस क्रमांक दोनशे पचपन दोन हजार बावीस असा आहे. वरील प्रकरणामध्ये सबळ साक्षी पुराव्याअंती जिल्हा व सत्र न्यायालय, शिवाजीनगर, पुणे यांनी आरोपी दिनांक सहा पाच दोन हजार पंचवीस रोजी सश्रम कारावासासह जन्मठेप व वीस हजार रुपये दंड व दंड न भरल्यास एक महिना साधा कारावासाची शिक्षा सुनावली आहे. सरकारी पक्षांतर्फे सहाय्यक सरकारी वकील श्री राजेश कावेडिया, कोर्ट पैरवी सोपोफ्रो श्री महेश जगताप व पोलीस हवालदार माने यांनी कामकाज पाहिले. सदर कामगिरीकरिता प्रोत्साहन म्हणून डॉक्टर राजकुमार शिंदे, पोलीस उप आयुक्त, परिमंडळ पाच, पुणे शहर यांनी नमूद गुन्ह्याचे तपासी अधिकारी श्री संदीप मदाडे व कोर्ट पैरवी सोपोफ्रो श्री महेश जगताप व पोलीस हवालदार माने यांना दहा हजार रुपये बक्षीस मंजूर केले आहे. आपण पाहतात महाराष्ट्राची बातमी, Maharashtra Marshal Times, Pune.